लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं राजकारण अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांच्याच गतिशील, आक्रमक आणि कणखर नेतृत्वानं आणि त्यांच्या तालमीत तयार झालेले dhananjay munde, त्यांच्या स्वभावाची आणि कारकिर्दीची चर्चा राज्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात होते. कितीही काहीही म्हटलं तरीही त्यांची राजकारणात असलेली दहशत नाकारता येत नाही. कारण विचार करा ना, त्यांच्या राजीनाम्यासाठी कितीतरी दबाव टाकला गेला, मागणी केली गेली, पण सहजासहजी त्यांचा राजीनामा घेणं शक्य झालं नाही. पण आजची परिस्थिती पाहता मुंडेंना एकवर एक धक्के बसतायत. अशातच त्यांच्या राजीनाम्यानंतर तर त्यांचं राजकारण आणि समाजकारण देखील संपुष्टात येईल अशी चर्चा सर्वत्र सुरू असतानाच धनुभाऊ पुन्हा एकदा कमबॅक करण्याच्या भूमिकेत आलेत. राज्यात dhananjay munde पुन्हा सक्रिय होत आहेत, म्हणजे आता ते नक्कीच या आधीपेक्षा ते अधिक ताकदीने पुढे येणार हे नक्की. हाच नेमका विषय काय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Dhananjay Munde हे नाव उच्चारलं की डोळ्यासमोर येतो ते एक फायटर नेता. जिथे संघर्ष असतो तिथेच त्यांचा वावर असतो आणि सध्या चर्चेत आहे त्यांच्या राजीनाम्याचं नाट्य. पण आता dhananjay munde या सर्वातून बाहेर पडतायत. महत्वाचा मुद्दा म्हणजे एक कुशल व्यक्तिमत्व आणि वक्तृत्व हे धनंजय मुंडेंकडे आहेच. तरुण पिढीमध्ये देखील त्यांची क्रेज जास्त प्रमाणात दिसून येते. कारण आत्ताच प्रकरण घ्या ना, त्यांचा राजीनामा झाला तरीही काही तरुण वर्ग आहे की जो अजूनही मुंडेंच्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहे आणि याच गोष्टींमुळे मुंडेंना पुन्हा कमबॅक करायला बळ मिळणार अशी शक्यता वर्तवली जात होती. बरं, ओबीसीमध्ये पण आधी म्हटल्याप्रमाणे गोपीनाथ मुंडेंचा वारसा असल्यामुळे वंजारी समाजाचा विशेष पाठिंबा मुंडेंना आहेच. शिवाय त्यांच्या वक्तृत्वामुळे देखील त्यांची विशेष ओळख आहे. dhananjay munde हे खूप आक्रमक नेता म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या याच आक्रमकतेमुळे त्यांनी अनेक वेळा विरोधकांवर दबाव टाकलाय. तसंच राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर ठाम भूमिका घेतली आहे. त्यांची नेतृत्व क्षमता आणि लढाऊ वृत्ती त्यांचं राजकारणातलं स्थान महत्त्वाचं ठरवते. शिवाय आत्ताच्या प्रकरणात म्हटलं तर भावनिक साथ घालत ते जनसंपर्क दांडगा करतील अशी शक्यता दिसत आधीच होती आणि आता हीच शक्यता सत्यात उतरताना आपल्याला पाहायला मिळतेय. आधी म्हटल्याप्रमाणे dhananjay munde आता थेट भावनिक साथ घालत आपला जनसंपर्क दांडगा करण्याच्या भूमिकेत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून राजकीय वादळाच्या केंद्रस्थानी असलेले dhananjay munde आता पुन्हा आपल्या मूळ भूमिकेत विकास पुरुष म्हणून जनतेसमोर येताना दिसतायत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवे असलेले परळीतील प्रभू वैद्यनाथ मंदिर आणि परिसराच्या विकासासाठी मंजूर असलेल्या दोनशे शहाऐंशी कोटींच्या आराखड्याअंतर्गत सुरू असलेल्या कामांची त्यांनी आता स्वतः भेट घेऊन पाहणी केली आहे. या भेटीत अधिकारी, कंत्राटदार आणि स्थानिक पदाधिकारी यांच्यासह dhananjay munde यांनी प्रत्येक कामाचा बारकाईने आढावा घेतलाय. फक्त पाहणीच नव्हे तर आवश्यक सूचना, गुणवत्ता तपासणी आणि वेळेत काम पूर्ण करण्याबाबत त्यांनी ठोस निर्देश देखील दिले आहेत. एकंदरीतच धनंजय मुंडेंनी केलेली पाहणी ही फक्त राजकीय दृष्ट्या पाहणी नाहीये, तर मी अजून इथेच आहे असा स्पष्ट संदेशच आहे असं आता म्हणावं लागेल.
परळी वैद्यनाथ मंदिर हे केवळ धार्मिक केंद्र नव्हे तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक पुरातन आणि पवित्र ठेवा आहे आणि या ठेव्याचा विकास आणि आधुनिकतेच्या छटांमध्ये घडतोय, पण इतिहासाची सखोलता मात्र जपतोय. या सगळ्या कामांचा आढावा परळीचे आमदार dhananjay munde यांनी घेतलाय. सध्या मंदिर परिसरात भव्य दर्शन मंडपाचं काम जलद गतीनं सुरू असून चौथ्या मजल्याचं कामही यशस्वीरित्या पूर्ण झालंय. या संपूर्ण संरचनेमध्ये ग्लास रिफोर्स कॉन्क्रीट म्हणजेच जी आर सी तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतोय, जे आधुनिक बांधकामात सौंदर्य, टिकाव आणि लवचिकता याचं उत्तम उदाहरण आहे. dhananjay munde यांनी या भेटीत स्पष्ट सूचना दिल्या आहेत की दगडी पायऱ्यांचं काम, मंदिराच्या परिसरातील ऐतिहासिक वस्तू आणि संपूर्ण परिसराचा लुक हे सगळं करताना पुरातन महत्त्व जपणं आणि कामाचा दर्जा अबाधित राखणं हे प्राधान्यानं लक्षात घ्यावं. त्यांनी अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदारांना या बाबतीत चांगलंच बजावून सांगितलंय. दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांचा वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडा सध्या अंमलात आणला जातोय. या योजनेअंतर्गत श्रद्धाळूंना अधिक चांगल्या सुविधा आणि परिसराला पर्यटन दृष्ट्या अधिक आकर्षक रूप देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. या प्रकल्पांतर्गत भव्य भक्त निवासाचं काम जवळपास पूर्णत्वाच्या टप्प्यात आहे, तर प्रदक्षिणा मार्गाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. भव्य प्रवेशद्वार, दगडी पायऱ्या आणि दर्शन मंडप यांसारखी कामही सध्या जोमात सुरू आहेत. मंदिर परिसरातील वास्तूंचे पुरातन महत्त्व जपण्याबरोबरच दर्जेदार पद्धतीनं व निर्धारित वेळेत काम पूर्ण करावेत अशा सूचना dhananjay munde यांनी संबंधितांना केल्या आहेत. राजकारणात प्रतिमा म्हणजे सगळ्यात मोठी संपत्ती असते आणि बीड जिल्ह्यात नुकत्याच घडलेल्या घटनांनी धनंजय मुंडेंची प्रतिमा मोठ्या संकटात सापडली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी तसेच खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेला वाल्मिक कराड हा आमदार धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असल्याचं उघड झाल्यानंतर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. याच मुद्द्यावर विधानसभेच्या अधिवेशनात धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याच्या मागणीने जोर धरला होता. एकीकडे राजकीय घडामोडी सुरू असतानाच तिथंच दुसरीकडे करुणा यांनी मुंडेंवर घरगुती हिंसाचाराचे गंभीर आरोप केले. या घटनांमुळे विरोधकांचा हल्लाबोल अधिक आक्रमक झाला होता. परिणामी धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर धनंजय मुंडे जेवढे हवे तेवढे ऍक्टिव्ह दिसलेच नाहीत. एवढंच नाही तर अजित पवार बीड दौऱ्यावर असताना देखील dhananjay munde या सभेला गैरहजर राहिले. पण आता मात्र सर्व काही मागे सोडत dhananjay munde पुन्हा ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय आणि यासाठी त्यांनी थेट भावनिक मुद्द्यातच हात घातलाय अशा चर्चा आता होऊ लागल्यात. या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंचा राजीनामा हा एका वादळाचा परिणाम होता की मोठ्या कमबॅक स्क्रिप्टचा भाग होता? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.